हॅलो आणि नमस्कार माझ्या मित्रांनो. मला माहिती आहे तुम्ही माझ्या आजच्या व्हिडिओची वाट बघत होतात, आहे की नाही? आजचा व्हिडिओ पण तसाच इंटरेस्टिंग आहे की तुमची वाट बघण्यासाठी तुम्ही जो काही वेळ वाया घालवाल ना, मी शपथ घेऊन सांगतो तुमचा वेळ वाया जाणार नाही. आज तुम्ही जे शिकणार ना, it's going to be a real eye opener. तुम्ही चार्टकडे, मार्केटकडे, स्टॉककडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलणारा आजचा आजचा व्हिडिओ आहे. म्हणतात ना, सोच बदलो, नजरिया बदलो, पुरी दुनिया बदल जाएगी. तो साक्षात्कार देणारा व्हिडिओ म्हणजे आजचा हा व्हिडिओ आहे. कारण तुम्हाला स्क्रीनवरती जो chart दिसतोय ना, तो chart नीट बघा. Chart सेम आहे, chart बदललेला नाहीये. एकच chart आहे, पण वेगवेगळ्या लोकांना तो वेगवेगळा दिसतो. याचं कारण काय हे जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला कळेल. कारण मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेडर्स असतात. काही लोक लॉंग टर्म इन्व्हेस्टर ट्रेडर्स असतात की जे एखादा स्टॉक घेतात आणि दहा वर्षांनी तो चांगला प्रॉफिटमध्ये आपण विकू या दृष्टीने त्याला होल्ड करतात. काही लोक स्विंग ट्रेडर्स असतात की जे स्टॉक घेतात आणि काही आठवडे, तीन चार महिन्यांसाठी तो होल्ड करतात आणि चांगला प्रॉफिट झाला की त्याच्यातनं बाहेर पडतात. काही लोक इंट्राडे ट्रेडर्स असतात की त्यांना उद्या काय होणार याच्याशी पण घेणं देणं नसतं. आज तो स्टॉक वरती जाणार का खालती जाणार असा विचार करता, त्याप्रमाणे ट्रेड करता आणि त्याच्यातनं प्रॉफिट घेऊन बाहेर पडतात. So investors, swing traders, intraday traders प्रत्येकाचा ऑलरेडी टाइमच्या पर्स्पेक्टिव्हने एक वेगवेगळा व्ह्यू तयार झालेला असतो, बरोबर? त्याच्याचबरोबर इंट्राडे ट्रेडर्स जे असतात त्याच्यातले काही ऑप्शन चेन बघून ट्रेड करतात, काही प्युअर स्टॉकमध्ये ट्रेड करतात, काही प्युअर फ्युचर्समध्ये ट्रेड करतात, काही प्युअर ऑप्शनमध्ये, नेकेड ऑप्शनमध्ये फक्त कॉल बाय करायचा किंवा पुट बाय करायचा असा ट्रेड करतात, किंवा काही जण ऑप्शन सेलर्स असतात, कॉल सेल करतात, पुट सेल करतात, किंवा काही जण ऑप्शन स्ट्रॅटेजी बिल्ड करतात. दोन कॉल बाय करायचे, एक पुट बाय करायचा, दोन कॉल जवळचे बाय करायचे, दोन कॉल दोन पुट लांबचे बाय करायचे, अशा वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी ते डेव्हलप करतात. सो chart तोच असतो, प्रत्येकाचा ट्रेडिंग करण्याचा व्ह्यू वेगळा असतो, त्यांची टाइम फ्रेम वेगळी असते आणि त्यांची स्ट्रॅटेजी वेगळी असते. आणि ते ट्रेड करणारे जे इन्स्ट्रुमेंट असतं की स्टॉक कॅशमध्ये ट्रेड करणार का फ्युचरमध्ये ट्रेड करणार का ऑप्शनमध्ये ट्रेड करणार, ऑप्शन स्ट्रॅटेजीमध्ये ट्रेड करणार, हे सगळं तिथे ठरत असतं. त्याच्याचप्रमाणे मोमेंटम म्हणजे इंडिकेटर्स येतात त्याच्यात, R S I, moving average, याच्यावरती ट्रेड करणार खूप असतात. काही लोक प्युअरली सपोर्ट रेझिस्टन्सवरती ट्रेड करतात. सो एकच chart असतो पण त्या चार्टकडे लोक वेगवेगळ्या पद्धतीने बघतात, बरोबर? मला एक मला गंमत सांगायची आहे.
ह्या चार्टवरती तुम्हाला तीन वेगवेगळे चार्टचे कॅन्डलस्टिक दिसत आहेत, करेक्ट? पण खरंच सांगू, या तीन वेगवेगळ्या नाही आहेत, हे तिन्ही chart सेम आहेत. पण मग गंमत काय होते, जर समजा मी सपोर्ट रेझिस्टन्स ट्रेड करणारा एखादा ट्रेडर्स असेल, मला काय दिसतं, स्टॉक इथनं वरती गेला, इथे इथनं वरती जाऊ शकला नाही, इथे सेलर्स आले, त्यांनी स्टॉकला खालती ढकललं, पुन्हा एकदा स्टॉक वरती जायचा प्रयत्न करतोय, पुन्हा सेलर्स आले आणि प्रिव्हियस टॉपच्याच लेवलपासनं पुन्हा एकदा सेलिंग चालू झाली. सो इथे काही लोक शॉर्ट करतात, बरोबर? सो हा ट्रेड झाला रेझिस्टन्स प्रमाणे ट्रेड, की इथे स्टॉकला रेझिस्टन्स मिळाला, जो प्रिव्हियस रेझिस्टन्स होता तो इथे कंटिन्यू झाला आणि तिथनं स्टॉक खालती जाईल म्हणून शॉर्ट करायचा. हा एक ट्रेड करण्याचा पद्धत झाला, ज्याला आपण टॉप म्हणतो, डबल टॉप म्हणतो किंवा एम पॅटर्न म्हणतो, ज्याला आपण ट्रेड कसं करायचं ते आपल्या क्लासमध्ये शिकतो. सो काही लोक रेझिस्टन्स बघून ट्रेड करतात, काही लोक रेझिस्टन्स प्रमाणे ट्रेड करत नाही, काही लोक फक्त ट्रेंड लाईनच्या बेसिसवरती ट्रेड करणारे असतात. ते काय बघतात, स्टॉक इथनं वरती गेला, खालती आला, इथे पहिला लो तयार झाला, बरोबर? पुन्हा इथनं वरती गेला, इथे आला, इथे नेक्स्ट लो तयार झाला. पण काय दिसतंय, प्रिव्हियस लोपेक्षा नेक्स्ट लो हाय गेलेला आहे, म्हणजे हायर लो हे फॉर्मेशन तयार झालंय. आणि इथे मग ते अशी एक ट्रेंड लाईन ड्रॉ करतात, बरोबर? सो थर्ड टाइम जेव्हा इथे स्टॉक येतो आणि इथे थांबत नाही, इथे थांबून वरती जायच्या ऐवजी तो स्टॉक जेव्हा इथनं ब्रेक होतो, ही कॅन्डल तुम्ही नीट बघितली तर या ठिकाणी ते एंट्री घेतात. सो रेझिस्टन्स ट्रेड करणाऱ्या ट्रेडरने ह्याच कॅन्डलला इथे एंट्री घेतली होती. ज्यांनी ट्रेंड लाईन प्रमाणे ट्रेड करणं प्रिफर केलं, पसंत केलं, त्यांनी अजून एक कॅन्डल वाट बघितली की कन्फर्मेशन मिळालं, हे स्ट्रक्चर जे होतं हायर हाय हायर लो, ते स्ट्रक्चर ब्रेक झालं तर मग मी ट्रेड घेणार, अशा विचारांनी त्यांनी ट्रेड घेतला. सो ट्रेंड लाईन ब्रेक झाली म्हणून इथे एकाने ट्रेड घेतला. सो chart सेमच आहे, पण त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. आता खरी मजा आहे chart नंबर थ्री मध्ये. ट्रेंड लाईन प्रमाणे इथे ब्रेक झाला, या ठिकाणी काही लोकांनी ट्रेड घेतला, पण इथे जर बघितलं तर मित्रांनो एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो, काही लोकांना इथे रेझिस्टन्स दिसतोय का नाही, काही लोकांना इथे सपोर्ट दिसतोय आणि सपोर्ट आहे. स्टॉक ब्रेक केला, रिटेस्ट केला, वरती गेला, पुन्हा आला, पुन्हा वरती गेला. सो इथे या इथे सपोर्ट घेतोय का नाही स्टॉक, या इथे इथनं तो ब्रेक झाला आणि मग काय झालं, स्टॉकने खालती जाऊन इथे एकदा रिटेस्ट केलं. सो हे रिटेस्ट झालं आणि रिटेस्ट ट्रेड न घेता त्यांनी रिटेस्ट कन्फर्मेशनला ट्रेड घेतला. सो काही लोकांनी एवढ्या कॅन्डल कंप्लीट झाल्यानंतर या ठिकाणी ट्रेड घेतला. सो ट्रेड कुठे कुठे घेतला एकदा आपण बघू. सगळ्यात पहिला जो ट्रेड घेतला गेला तो इमिजिएटली फर्स्ट कॅन्डल रेजिस्टन्सपासून लांब गेल्यावर घेतला. काही लोकांनी फर्स्ट कॅन्डल जाऊ दिली, सेकंड कॅन्डल जाऊ दिली, मग इथे ट्रेड घेतला. आणि काही लोकांनी फर्स्ट कॅन्डल जाऊ दिली, सेकंड कॅन्डल जाऊ दिली, त्याच्यानंतर एवढं सगळं प्राइस ॲक्शन झालं आणि मग या इथे जाऊन ट्रेड घेतला. आता मला सांगा याच्यातला कोण चूक आहे आणि कोण बरोबर आहे? चार्ट नंबर वन चूक आहे का बरोबर आहे? म्हणजे ज्या ज्याने चार्ट नंबर वन प्रमाणे ट्रेड घेतला तो चुकीचा आहे का ज्याने चार्ट नंबर टू प्रमाणे ट्रेड केला तो चुकीचा आहे का ज्याने चार्ट नंबर थ्री प्रमाणे ट्रेड केला तो चुकीचा आहे? कोण बरं चुकीचं आहे तुमच्याप्रमाणे? दोन मिनिटं थांबा, नीट विचार करा. हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण जर ह्याचं उत्तर तुम्हाला कळालं ना तर तुम्हाला मार्केटचं ओव्हरऑल स्ट्रक्चर कळेल, मार्केटमध्ये का बरं चुका होतात ते कळेल आणि मार्केटमध्ये लॉसेस का बरं होतात त्याचं पण उत्तर मिळणार आहे. ओके, आता मी तुम्हाला सांगतो, तिन्ही पण ठिकाणी चार्ट सेमच आहे. Chart number one, chart number two, chart number three. आपण एक आपल्या समजण्यासाठी या स्टॉकला नाव देऊ X Y Z. X Y Z नावाचा स्टॉक आहे. काही लोकांनी इथे ट्रेड घेतला, हे पण बरोबर आहे कारण त्यांना रेजिस्टन्स दिसला. काही लोकांनी इथे ट्रेड घेतला, ते पण बरोबर आहेत कारण त्यांना ट्रेंड लाईनचा ब्रेक दिसला. आणि काही लोकांनी इथे ट्रेड घेतला, जे थोडेसे जास्ती पेशंटली आपला सेटअप तयार होण्यासाठी वाट बघतात किंवा ज्यांना खूपच जास्ती कन्फर्मेशनची आवश्यकता असते, अशा ट्रेडरने इथे ट्रेड घेतला. प्रत्येक ट्रेडरचा ट्रेड हा त्याच्या लॉजिकनुसार बरोबर आहे. सो माझ्या दृष्टीने याच्यातला कोणताही ट्रेड चुकीचा नाहीये. तिन्ही पण ट्रेड बरोबर आहेत आणि त्याच्यामुळे तिन्ही पण ट्रेडर्स पण बरोबर आहेत, as far as their logic is concrete. फक्त प्रॉब्लेम काय होतो, आपल्याला वाटतं की चार्ट चुकला. चार्ट चुकीचा नसतो कधीच. चुकीचं असतं आपल्याला त्या चार्टकडे बघण्याचा अँगल, आपला दृष्टिकोन बदलावा लागणार. आणि म्हणूनच म्हणतो, नजरिया बदलो सोच बदलो, चार्ट भी बदल जाएगा. चार्ट एकदम क्लिअरली तुम्हाला सांगायला लागेल, चार्ट तुमच्याशी बोलायला लागेल, चार्टची भाषा समजून घ्या. कारण एकाला जिथे रेजिस्टन्स दिसतो तिथेच एकाला सपोर्टचा ब्रेक दिसतो, तिथेच एकाला ट्रेंड लाईनचा ब्रेक दिसतो. त्याच्यामुळे ट्रेडिंगमध्ये इंडिकेटर्स आणि फक्त एखादी चांगली स्ट्रॅटेजी असणं एवढंच पुरे नाहीये. त्याच्यासाठी तुमची थिंकिंग प्रोसेस काय आहे, that is very much important. आणि म्हणूनच प्रत्येकाला मी नेहमी सांगत असतो मित्रांनो, ट्रेडिंग करणं म्हणजे भविष्य सांगणं नाही की उद्याला हा एक्स वाय झेड स्टॉक वरती जाणार आहे का खालती जाणार आहे. मी शंभर टक्के गॅरंटेड सांगतो, लिहून घ्या कागदावरती, उद्याला हा स्टॉक तुम्हाला टेन एक्स प्रॉफिट करून देणार. अरे कशासाठी? आपण काय भविष्यवेत्ते आहेत का? आपण ट्रेडर आहे ना. ॲज अ ट्रेडर आपण रिस्पॉन्सिव्ह असायला पाहिजे, आपण रिॲक्टिव्ह असायला पाहिजे. ज्या पण ॲक्शन या मार्केटमध्ये होत आहेत, ॲक्शन म्हणजे काय की इथे स्टॉकने येऊन रेजिस्टन्स फेस केला, सो ही ॲक्शन झाली, राईट? या ॲक्शनला रिॲक्ट कसं करणार? तर ह्याचं नेकलाईन ब्रेक झाली, मी इथे ट्रेड करणार, असा पण एक ट्रेड होऊ शकतो. ही ट्रेंड लाईन तयार झाली, इथे स्टॉकने ॲक्शन घेतली, ॲक्शन काय तर ही ट्रेंड लाईन ब्रेक झाली, सो मी रिॲक्टिव्हली इथे ट्रेड करणार, जे दिसते त्याच्याप्रमाणे ट्रेड करणार. मार्केट कोणत्या साईडला जाईल हे मार्केट ठरवणार, मार्केट किती स्पीडने जाईल ते मार्केट ठरवणार, मार्केट थोडंसं वरती जाऊन पुन्हा खालती येईल किंवा थोडंसं खालती जाऊन पुन्हा वरती येईल ते मार्केट ठरवणार, का मार्केट वन साइड रॅली देणार ते पण मार्केट ठरवणार. मग आपण काय करणार? आपण भविष्य सांगायचं नाही, मार्केटने कुठे जायला पाहिजे, स्टॉकने कुठे जायला पाहिजे हे आपण सांगायचं नाही. आपण शांतपणे बसून राहायचं. chart जेव्हा आपल्या स्ट्रॅटेजीनुसार आपल्याला एंट्री देईल तेव्हा आपण त्याला रिॲक्ट करायचं आणि आपला ट्रेड घ्यायचा आणि ते प्रॉपरली आपला स्टॉप लॉस मॅनेज करायचा. त्याच्यामुळे तुम्हाला समजायला हे सोपं जावं म्हणून पुन्हा एकदा सांगतो, चार्टवरती तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे ट्रेड करू शकता. कुठलाही ट्रेडर चुकीचा नसतो किंवा कुठलाही chart चुकीचा नसतो. तुमचं ज्ञान, तुमचा पेशन्स, तुमचा संयम आणि ट्रेडिंगमधला तुमचा डिसिप्लिन, किती पर्सेंटचा लॉस घ्यायचा, किती क्वांटिटी ट्रेड करायची, किती वेळ स्टॉक होल्ड करायचा, कुठले स्टॉक ट्रेड करायचे, हे जे काही तुमचं लॉजिक, तुमचं सेटअप तयार तुम्ही केलेलं आहे त्याच्याप्रमाणे जोपर्यंत तुम्ही ट्रेड करताय तोपर्यंत दुनिया की कोई ताकद आपको हरा नहीं सकती है, राईट? मला सांगा बरं, तुम्ही कुठल्या प्रकारचे ट्रेडर आहात? जे तीन प्रकार आपण बघितले, या तीन प्रकारापैकी रेजिस्टन्स आला म्हणून तुम्ही ट्रेड घेतला असता का ट्रेंड लाईन ब्रेक झाला तुम्ही ट्रेड घेतला असता का सपोर्ट रिटेस्टच्या वेळेस तुम्ही एंट्री घेतली असती? सो मला तुमच्याकडे हे जाणून घ्यायला आवडेल की मी chart वन ट्रेड केला असता का chart टू ट्रेड केला असता का chart थ्री ट्रेड केला असता? तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. तुम्ही जर टाईप वनचे ट्रेडर असाल तर वन नंबर कमेंट करा, टाईप टूचे ट्रेडर असाल तर टू नंबर ट्रेड करा, कमेंट करा आणि टाईप थ्रीचे ट्रेडर असाल तर थ्री नंबर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि चॅनलला लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा, कारण मी आहे तुमचा मित्र, प्रॉफिट मित्र, आणि मी तुमच्या प्रॉस्पेरिटीमधला सगळ्यात महत्त्वाचा पार्टनर आहे. So if you are looking seeking out of prosperity, I am the one who can guide you, who can help you as your friend, because I am Mitra, ProfitaMitra. पुन्हा भेटू एखाद्या नवीन टॉपिकसह याच ठिकाणी. तोपर्यंत लाईक करा, खूप लोकांबरोबर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.